ही आहे आजची ठळक बातमी. अहो, ही ती नाही जी तुम्ही रोज वाचता, कारण तुमच्या समोर येईपर्यंत कधी तिला डिवचलं जातं, घाबरवलं जातं, असामाजिक तत्वांच्या प्रभावाखाली कधी दाबलं जातं. अहो, वाचायला मजा आली पाहिजे ना. मग मसाल्याचा छिडका, त्यावर मनोरंजनाचा तडका. मग काय, मुद्द्याचं ते कापलं जातं आणि आपल्या फायद्याचं ते छापलं जातं.
आता वेळ आहे स्वतंत्र विचारांची. आता वेळ आहे दिव्य मराठीची. दिव्य मराठी, महाराष्ट्राचे एकमेव स्वतंत्र वृत्तपत्र.
2020 मध्ये कोरोना व्हायरसमुळे संपूर्ण जग लॉकडाऊनच्या खाईत लोटले गेले. दैनिक आर्थिक क्रिया बंद पडल्यामुळे अनेक जण बेरोजगार झाले. लोकांकडील पैसा संपत आल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. आपल्या देशात सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. बहुतांश आदिवासी समाज हा मजुरीवरच अवलंबून असल्याने त्यांची परिस्थिती मात्र फारच बिकट झाली होती. तो 23 मार्च 2020 पासून कोविड-19च्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन झाल्यावर अनेक कारखाने, उद्योगधंदे बंद झाले. मोठ्या शहरात सन्नाटा पसरायला सुरुवात झाली. त्यामुळे गुजरात राज्यात कामासाठी गेलेले मजूर आपापल्या गावी परतायला सुरुवात झाली. या सर्व परतणाऱ्या मजुरांची पंचायत समितीच्या आरोग्य विभागाकडून नोंद केली जात होती.
लाॅकडाऊन झाल्यानंतर नवापूर तालुक्यातून बाहेर कामासाठी गेलेले अनेक मजूर नवापूर तालुक्यात परतत होते. भविष्यात त्यातून काहीतरी समस्या निर्माण होईल याची जाणीव झाल्यामुळं येणाऱ्या प्रत्येक मजुराची नोंद घ्यायला आम्ही सुरुवात केली होती. गावनिहाय ह्या प्रत्येक मजुराची नावानिशी आम्ही नोंद घेतली होती.
लाॅकडाऊन झाल्यानंतर नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागात 2674 इतके मजूर मूळ गावी परतले होते. त्यांना खबरदारीचा उपाय म्हणून 14 दिवस त्यांच्या घरी, काहींना गावाबाहेरील शाळेत तर काहींना त्यांच्या शेतावरील घरात क्वारंटाईन करण्यात आले होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तालुक्याच्या सीमा पूर्णपणे बंद करण्यात आल्या होत्या. गावांनी सुद्धा त्यांच्या सीमा सीलबंद केल्या होत्या. त्यामुळे गावात आलेल्या या मजुरांना तालुक्यात कोणतेच काम मिळत नव्हते.
लॉकडाऊनच्या काळामध्ये जे मजूर परतले होते घरी त्यांच्याकडचे पैसेसुद्धा संपत आले होते. तसंच जे गावामध्ये काम करणारे लोक होते त्यांनासुद्धा काम मिळत नव्हतं, त्यामुळे त्यांच्याकडचाही पैसा संपत आला होता. अशा वेळेला त्यांच्यामध्ये असणारा असंतोष हा वेगवेगळ्या स्वरूपात आम्हाला दिसत होता. पुढचं जर संकट आम्हाला टाळायचं असेल तर आम्हाला त्यांना तात्काळ काम उपलब्ध करून देणं आवश्यक होतं.
त्यामुळे आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांनी लॉकडाऊनमध्ये काम सोडून गावी परतलेल्या मजुरांच्या भेटी घेतल्या. लोकांना मनरेगाच्या कामावर आल्यास वेळेत मजुरी देण्याची हमी दिली. गावांमध्ये काम सोडून आलेले आणि गावात राहून सुद्धा काम नाही अशा अकुशल बेरोजगारांची संख्या खूपच वाढली होती. याचा विचार करून गाळ काढण्याची मोठी कामे हाती घेतली. 8 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यावर मजुरी जमा केल्याने मजुरांची संख्या वाढत गेली. बघता बघता 50 पेक्षा जास्त गावात गाळ काढण्याची कामे सुरू झाली. अंजने, तारापूर, नवागाव, उमराण, चेडापाडा, वाटवी, नावली, ढोंग अशा काही गावांमध्ये गाळ काढण्याच्या कामावर 500 पेक्षा जास्त मजुरांनी उपस्थिती लावली. काही दिवसातच तालुक्यात दररोज कामावर येणाऱ्या मजुरांची संख्या ही 12,233 पर्यंत पोहोचली. पावसाळ्याच्या सुरुवातीपर्यंत ही कामे चालू ठेवली. जो मागणी करेल त्याला काम दिले. या कामाची दखल स्थानिक तसेच राष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्रांनी घेतली. महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा फेसबुक व ट्विटरच्या माध्यमातून या कामांची दखल घेतली.
नवापूर तालुक्यात लॉकडाऊनच्या काळात मनरेगा योजनेअंतर्गत माननीय BDO साहेबांनी कामं उपलब्ध करून दिले म्हणून हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झाला व खात्यात 8 दिवसाच्या आत 8 पैसे पडू लागले म्हणून मजुरांची संख्या वाढली व गाळ काढण्यात मोठ्या प्रमाणात काम झालं.
लॉकडाऊन काळात मनरेगा अनेक कारणांमुळे वरदान ठरली. त्याचा पहिला परिणाम म्हणजे मोठ्या प्रमाणात झालेलं जलसंधारण. या कालावधीत
पूर्ण तालुक्यामध्ये जलसंधारणचा लगभग 1,12,496 क्युबिक मीटर गाळ काढण्यात आलेला आहे. त्याच्यामधून पाणी साठा लगभग 115 TCMच्या क्षमता वाढलेला आहे आणि त्या रोजगार हमी योजनातून केलेला काम एक बाजूला लोकांना रोजगार मिळाला आणि दुसऱ्या बाजूला पाणी थांबले आणि आज इकडे जो दिसतोय त्याचा एक उदाहरण आहे. आणि पूर्ण त्याच्या पाणी थांबल्यामुळे पूर्ण वर्षभराच्या लोकांच्या आणि त्यांच्या पिकांच्या पाणीचा प्रश्न सुटलेला आहे.
आम्हाला कोरोनाच्या महामारीच्या काळात उपासमारीची वेळ आली होती आणि आम्हाला BDO साहेबांनी या काळात आम्हाला मनरेगा अंतर्गत काम दिलं. त्या कामामधून आम्हाला 20-25 हजार रुपये मिळाले आणि आम्ही ते पैसे शेतीसाठी खर्च केले, बी बियाणे, खतं वगैरे घेतली आणि उरलेले पैसे आम्ही घरगुतीसाठी वापरले.
लॉकडाऊन
काम नव्हतं, लोकांच्याकडे पैसे नव्हते. अशा अडचणीच्या प्रसंगी शासनानं लोकांना मदतीचा हात दिल्यानं या लोकांचा शासनाप्रती एक विश्वास निर्माण झाला आहे, विश्वासाची भावना निर्माण झाली आहे. तसंच चेडापाडा असेल, मोठे कडवान, तारापूर, वाटवी यासारख्या गावांनी इतर गावांसमोर जलसमृद्ध गावाचा एक आदर्श निर्माण केला आहे. या लॉकडाऊनच्या काळात गाळ काढण्याचं जे काम झालं याचा एक अभ्यास करून आम्ही आता पुढच्या लेबर बजेटमध्ये उर्वरित सर्व गावांमध्ये अशी गाळ काढण्याची कामं घेऊन जास्तीत जास्त जलसमृद्ध गावं, पाणीदार गावं करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
लॉकडाऊनच्या काळात सर्वत्र भीती, निराशा आणि नकारात्मक वातावरण असताना सुद्धा नवापूरचे गट विकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांनी खूपच सकारात्मक दृष्टीने काम केले. त्यामुळे नवापूर तालुक्यात लॉकडाऊन हा शाप न ठरता जलसंधारणाच्या स्वरूपात वरदानच ठरला.